हॅलो. तर मी जसं काल म्हटलं की आमच्या डिपार्टमेंटला गुरव सरांचा वर्कशॉप चालू आहे. म्हणजे तो आज संपला, पण मी तुम्हाला म्हटलं की कालच्या भागात मी परवा काय झालं हे सांगितलं होतं. आजच्या भागात मी काल काय झालं हे सांगणार आहे आणि उद्याच्या भागात आज काय झालं हे सांगणार आहे. हां, तुमचं थोडं कन्फ्युजन झालं असेल, पण it's okay. So ऐका. पण सुरुवातीला त्यांनी आमच्याकडून अ, आ, इ, ई, अम, सा अशा पद्धतीचे वेगवेगळे स्वर म्हणून घेतले. कशासाठी? तर आमचं डिक्शन, आमचा व्हॉईस, आमचा श्वास चांगला चालावा म्हणून. त्यानंतर आम्ही अनुलोम विलोम, प्राणायाम यासारखे प्रकार केले. मग त्यानंतर त्यांनी एक शेक हँड गेम घेतला. शेक हँड गेम म्हणजे काय, तर जेव्हा पुरुष पुरुष एकमेकांना स्पर्श करतात किंवा स्त्रिया स्त्रिया एकमेकांना स्पर्श करतात तेव्हा त्याच्यात काहीच वेगळं किंवा वावगं वाटत नाही. पण काही काही वेळेला नाटकात आपल्याला आपल्या जोडीदारासोबत एखादं काम करावं लागतं. मग तो पुरुष असेल किंवा तो पुरुष असेल आणि ती स्त्री असेल समजा, तर दोघांनाही एकमेकांविषयी ऑकवर्डनेस वाटला नाही पाहिजे यासाठी, किंवा दोघांचाही एकमेकांवर विश्वास बसला पाहिजे यासाठी एक केलेला छोटासा खेळ म्हणजे हा की शेक हँड गेम, की एखाद्या पुरुषाकडे एखाद्या स्त्रीने जायचं किंवा एखाद्या मुलीने एखाद्या मुलाला शेक हँड करायचं, डोळ्यात डोळे घालून बघायचं आणि फक्त नाव आणि आपली ओळख करून द्यायची. Hello, nice to meet you, मी ऋतुजा, असं सांगितलं की आपण पुढे जायचं. मग ती मुलगी आली तरी आपण तिच्याशी तेच बोलायचं, मुलगा आला तरी आपण तिच्याशी तेच बोलायचं. त्यानंतर त्यांनी आम्हाला डोळे बंद करून चालायला लावलं आणि हा एक्सरसाइज सध्याच्या काळात फार महत्त्वाचा आहे, कारण ब्लॅकआउटमध्ये ज्यावेळी आपल्याला नाटकात किंवा एक प्रवेश संपल्यानंतर आपल्याला विंगेत जायला लागतं, त्यावेळी ब्लॅकआउटमध्ये चालणं आपल्याला अवघड होतं. प्रत्येक वेळेला अंधारात आपल्याला दिसेलच असं नाही, त्यामुळे ते फार महत्त्वाचं आहे. मग त्यानंतर त्यांनी आमच्याकडून एक कविता होती ती ॲक्ट करून घेतली. एखादी वस्तू तुमच्याशी बोलतीये, तिचं मनोगत तुम्ही कसं व्यक्त करा, कुठलीही वस्तू, मग ती साधी पाण्याची बाटली असेल, व्हाईट बोर्ड असेल, आरसा असेल, माईक असेल, खुर्ची असेल, टेबल असेल, पेन असेल, बाटली असेल, काहीही असेल, ती आपल्याशी बोलतीये असं आपण इमॅजिन करायचं आणि किंवा ती आपण आहोत असं इमॅजिन करायचं आणि तिचं मनोगत व्यक्त करायचं. जसं की आपण शाळेत असल्यापासून कायम हे मनोगत व्यक्त करत आलो आहे की मी मासा असते तर, मी पतंग असते तर, मी शाळा असते तर, मी सूर्य असते तर, हे अशा सगळ्या गोष्टी आपण करत आलो तशा. त्यानंतर त्यांनी आम्हाला थोडंसं अभिनयाबद्दल सांगितलं, अभिनयाच्या व्याख्या सांगितल्या, स्टॅनिस्लावस्कीनी सांगितलेल्या अनेक टेक्निक सांगितल्या आणि अशा पद्धतीने खेळत रंगत मजा मस्ती करत कालचाही दिवस असाच छान सुंदररित्या गेला. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की दुसऱ्या दिवशी जी कविता आपण ॲक्ट केली किंवा जो ॲक्ट केला लहान मुलांचा बालवाडीतला तो परफेक्ट करून या, किंवा तुम्ही जे इम्प्रोव्हायझेशन केलं त्याच्यात आणखीन थोडंसं काहीतरी ॲडिशन करा, उद्या फायनल परफॉर्मन्सला एखादे मोनोलॉग्स तयार करून या, अशा बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. ते आजच्या भागात काय झालं हे मी तुम्हाला उद्या सांगणार आहे. सो सध्या आमचा हा वर्कशॉप खूप मस्त चालला आहे आणि मला तरी इंटरेस्ट वाटतो आहे. तुम्हीही बघा, जमलं तर पुढच्या वर्षी नाट्यशास्त्र विभागात ॲडमिशन घ्या. हां, म्हणजे मी असेन नसेन माहीत नाही, पण तुम्ही तरी शंभर टक्के घेऊ शकता. Okay, so bye bye.